गंजाड गणेशबाग येथे वडोदरा सुपरफास्ट हायवेमध्ये जे घर आलं मध्ये येत होतं त्या घराचा मोबदला न देता प्रशासनाने हे घर तोडलेलं आहे. भास्कर अर्जुन पऱ्हाड असं त्या घरमालकाचं नाव आहे. आता तुमच्या निदर्शनास आणून देतो की हे दोन हजार आठची ही त्याची घरपट्टी आहे आणि हे त्याचं घर आहे. म्हणजे असं नाही आहे की ते काहीतरी गेल्या एक चार पाच महिन्यामध्ये बांधलं किंवा एक दोन वर्षामध्ये मध्ये बांधलं हे घर, अशा प्रकारचे हे घर नाही आहे. तर हे घर त्यांचं जुनं आहे. हे त्यांच्या इथे सर्व संडास बाथरूम वगैरे सर्व आहे. आणि त्याच पद्धतीने त्यांना ह्या घराचं मूल्यांकन जे आहे त्याचीसुद्धा इथे त्यांना ही नोटीस आलेली आहे. आणि अशा प्रकारचे सर्व पुरावा असतानासुद्धा कालच्या दिवशी हे सर्व त्यांना घरातून बाहेर काढण्यात आलं आणि त्यांचं घर हे अचानक तोडण्यात आलं कोणत्याही प्रकारची नोटीस न देता. खरं म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये अशाच प्रकारची घटना ही धानोरी येथे घडली होती. तिथे सुद्धा एक दोन चार घरं होती. ह्या चार घरातील सर्व मुलांना, तिथल्या महिलांना अतिशय अमानवीयरित्या असं एक त्यांना बाहेर काढण्यात आलं होतं. त्यांना जमिनीवर असं खरचटत नेऊन त्यांना काढण्यात आलं होतं. अशा प्रकारची घटना त्यावेळेस घडली होती आणि संपूर्ण ह्या पालघर जिल्ह्यातला आदिवासी बांधव हा अगदी पेटून उठला होता. तशाच प्रकारची घटना ही इथे घडलेली आहे, म्हणजे त्याची पुनरावृत्तीच अशी झालेली आहे असं म्हणावं लागेल. आणि प्रशासन खूप अगदी निर्दयपणे अन्याय करतो ह्या भागामध्ये. आता खरं म्हणजे लोकांनी एवढा विरोध ठेवलेला नाही आहे की बाबा ठीक आहे, हा इकडनं देशाच्या विकासासाठी होत असेल प्रकल्प तर होऊ द्या, परंतु त्यांची जी घेतलेली संपादित झालेली जी जागा आहे किंवा त्यांचं येणार येणारं मध्ये जे घर आहे त्या रस्त्यामध्ये त्याचा मोबदला तर किमान हा दिला पाहिजे. ह्या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून मी नेहमी हा पाठपुरावा केलेला आहे. अधिकाऱ्यांच्या बैठकी घेऊन सांगितलेलं आहे की लोकांवर तुम्ही अन्याय करू नका. पूर्वी लोकांचा खूप विरोध होता खरं म्हणजे ह्या प्रकल्पाला की हा प्रकल्प होऊ देणार नाही, परंतु तरीसुद्धा हा शासनाने केलेला आहे प्रकल्प. ठीक आहे, आता लोकांनी त्याला थोडीशी संमती दिली आहे की बाबा ठीक आहे, आता प्रकल्प होतोय तर होऊ द्या, परंतु आमची जी काही जमीन किंवा घर जे जात आहे त्याचा मोबदला दिला पाहिजे. हा दिलेला नाही आणि काल ही मोबदला न देता त्यांचं घर तोडण्यात आलेलं आहे. त्यांचं कुटुंब हे इथे आहे. कुटुंब धारकाचं नाव आहे भास्कर अर्जुन पऱ्हाड असे ह्या घरमालकाचं नाव आहे आणि हे घर काल तोडण्यात आलं. तर एक ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी एक मागणी अशी असेल की हे जे व्हॅल्युएशन त्यांना दिलेले घराचे आहे त्याच्याप्रमाणे त्यांना मोबदला दिला पाहिजे. आणि त्यांची जे आज सर्व तुम्ही हे सर्व जे सी बी आणून सर्व पोलीस प्रशासन घेऊन त्यांच्या घरातलं जे सामान होतं ते सर्व सामान त्याची मोडतोड करण्यात आलेले आहे. तर ते सामानाचे पण ज्या पद्धतीने त्याचा पुन्हा सर्वे व्हावा आणि ज्या पद्धतीने ते घरमालक त्यांची जी घरमालकीण आहे ते सांगतील की एवढं एवढं माझं सामान होतं त्याची सर्व तोडमोड झालेली आहे, तर त्याच्यासुद्धा जे असेल ते व्हॅल्युएशन करून त्याचासुद्धा मोबदला दिला पाहिजे आणि त्यांना नक्कीच हा न्याय मिळाला पाहिजे. त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही सर्व इथे उपस्थित सर्व कार्यकर्ते, ह्या भागातले ग्रामस्थ आणि एक आमदार म्हणून त्यांच्या आम्ही पाठीशी आहोत. त्यांना मोबदला आम्ही देण्यासाठी पूर्णतः प्रयत्न करूया. प्रशासनाला त्यांच्या दरबारी जाऊन आणि त्यांना मोबदला मिळेल अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही नक्कीच करूया. दोन हजार तेवीसमध्ये जो धानोरीमध्ये अशाच प्रकारचा जो प्रकार घडला होता आणि त्यावेळेस आम्ही ह्या पालघर जिल्ह्यातले सर्व विधानसभा सदस्य आणि जिल्हा परिषदचे जे काही जिल्हाध्यक्ष अशा अनेक लोकांनी आम्ही मागणी केली होती की अशा प्रकारचं जे कृत्य केलेलं आहे, महिलांना जमिनीवरून असं खरचटत नेलेलं आहे, घरातून बाहेर काढलेलं आहे, ज्या अधिकाऱ्यांनी हे कृ हे हे कृत्य केलेलं आहे अशा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारचं पत्र त्यावेळेस आम्ही सर्व आमदार महोदयांनी ह्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना दिलं होतं. आणि त्यावेळेस असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं की नक्कीच त्यांची आम्ही चौकशी करू आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. परंतु आज तागायत त्यांच्यावर कारवाई झाली नाही आणि पुन्हा तशाच प्रकारची घटना ही गंजाड येथे घडलेली आहे. तर आमची मागणी तशीच राहील की आता ज्या पद्धतीने हे पोलीस प्रशासनाने केलेलं आहे किंवा जे महसूल अधिकारी जे असतील ह्या घटनेशी संबंधित तर त्यांचीसुद्धा चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्हाला खोटी आश्वासनं न देता त्यांच्यावर योग्य ती कारवाई ही झाली पाहिजे. केंद्र सरकारने हे जे काही विकासाच्या नावाने पालघर जिल्ह्यातून जे प्रकल्प जात आहेत याच्यामध्ये जी काही शेतकऱ्यांची जमीन जी संपादित केलेली आहे, संपादित केलेल्या जमिनीचा योग्य मोबदला अजूनही ह्या भागामध्ये म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये लोकांना मिळालेला नाही, शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आणि हा शेतकरी त्यांचा मोबदला मिळावा म्हणून सतत हा पाठपुरावा करत असताना सुद्धा आज ह्या भागामध्ये शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सरकारची दडपशाही आहे. मोबदला न देता जमीन संपादित करण्याचं कारस्थान हे सुरू झालेलं आहे. आपल्याला माहिती असेल की दोन हजार तेवीसमध्ये एकोणीस चार दोन हजार तेवीसला याच डहाणू तालुक्यामध्ये धानिवरी इथे अशाच प्रकारचा ह्या एक प्रकार घडला होता. तेथील महिलांना अतिशय निर्दयरित्या बाहेर काढण्यात आलं होतं, खेचून बाहेर काढण्यात आलं होतं आणि घरं पूर्णतः तोडली गेली होती. त्याचा मोबदला सुद्धा केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दिलेला नाही. आज पुन्हा काल ही अशीच घटना ही गंजाड येथील देव गणेशबाग येथे घडलेली आहे. येथील रहिवासी भास्कर अर्जुन पराड यांची घरपट्टी म्हणजे यांचं घर या बडोदरा एक्सप्रेस वे मध्ये येत आहे आणि त्यांची घरपट्टी हे घर जुनं आहे, त्यांची घरपट्टी ही दोन हजार आठ पासून आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे की हा जो सर्वे झाला हा दोन हजार अकरा बारा मध्ये झाला होता. याच्या अगोदरपासून हे जुनं घर आहे आणि हे जे भास्कर अर्जुन पराड आहे हे वारंवार शासन दरबारी जाऊन त्यांनी निदर्शनास आणून दिले का हे माझं घर आहे, ह्या वेमध्ये बडोदरा एक्सप्रेसमध्ये माझं घर जरी येत असेल तरी सुद्धा माझ्या घराचा मला मोबदला मिळाला तर ते घर मी माझ्या पद्धतीने ते घर मी बाजूला करायला तयार आहे. परंतु कोणत्याही प्रकारचा मोबदला न देता डहाणू येथील जे काही प्रांत अधिकारी जे मॅडम आहेत यांच्या दरबारी सुद्धा अनेक वेळा हा प्रकरण घेऊन गेले होते, त्यांनी सुद्धा यांच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही आणि काल येथे पोलीस प्रोटेक्शन घेऊन जसं धानोरीमध्ये घडलं त्याच प्रकारची घटना घडलेली आहे. महिलांना अतिशय क्रूररित्या बाहेर काढण्यात आलं आहे, निर्दयरित्या बाहेर काढण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तो व्हायरल झालेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आज या भागाचा एक आमदार म्हणून मी इथे भेट दिलेली आहे. माझं कर्तव्य आहे की ह्या लोकांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी मी नक्कीच त्याचा पाठपुरावा करेन आणि आली वेळ तर त्याच्यासाठी संघर्ष सुद्धा उभा केला जाईल, परंतु त्यांना त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे. खरं म्हणजे काल ह्या भास्कर अर्जुन पराड यांची आई चंदना आणि बहीण रंजना आणि प्रियंका ह्या तिघा तिघींनाही काल यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये डांबण्यात आलेला आहे. तर ही अतिशय निंदनीय आणि क्रूररित्या अशी झालेली घटना आहे. तर माझं असं म्हणणं आहे की सध्या तरी हे काम आता त्वरित थांबवलं पाहिजे. जोपर्यंत ह्या घरमालकाला जोपर्यंत त्यांचा मोबदला मिळत नाही आणि ह्या ज्या त्यांची आई चंदना, रंजना आणि प्रियंका यांच्यावरील गुन्हे हे मागे घेतले जात नाही तोपर्यंत हे काम बंद ठेवावं असं एक ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी सांगतोय. त्याचप्रमाणे लवकरात लवकर ह्या बाबतीत शासनाने निर्णय घ्यावा आणि डहाणूचे जे प्रांत अधिकारी आहेत यांच्याकडे ह्या कार्यालयामध्ये जो अधिकारी आहे हा हा अतिशय भ्रष्ट आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की अनेक वेळा मी स्वतः आमदार म्हणून सुद्धा ही प्रकरणं घेऊन गेल्यानंतर सुद्धा त्याच्याकडे गांभीर्याने दखल दिली जात नाही. अनेक मोर्चे झाले आणि मोर्चांमध्ये सुद्धा मी सांगितलं की नावानिशी सांगितलं की हे हे अधिकारी आहेत, हे अजिबात शेतकऱ्यांना किंवा ह्या भागामध्ये बहुल हा आदिवासी बांधव आमचा राहतो आणि थोडासा त्यांचा अशिक्षितपणा असल्यामुळे त्याचा फायदा घेऊन हे करप्ट अधिकारी त्यांना न्याय देत नाहीयेत. तर मी आता लगेचच मंत्री महोदयांशी मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देईन किंवा पत्र देईन की अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत किंवा कलेक्टरांना मी एक पत्र देईन की अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत त्यांची त्वरित ही बदली झाली पाहिजे. मी पत्र सुद्धा तयार केलेलं आहे. खरं म्हणजे आज आजच्या दिवशी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचा दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये मी होतो, परंतु ही घटना थोडीशी उशिरा मला कळली आणि म्हणून हे पत्रसुद्धा त्यांच्या नावाने मी तयार केलेलं आहे, हे सुद्धा त्यांना देण्यात येईल. आणि हे जे अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत, प्रांत अधिकारी म्हणा किंवा इतर जे अधिकारी आहेत, त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे किंवा त्यांचे निलंबन झाले पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी करणार आहे. मी अजून कधी चौकशी केली नाही की त्यांनी म्हणजे पोलीस प्रोटेक्शनची परवानगी घेतली होती किंवा नाही घेतली होती, परंतु मी लगेच त्याच्यासुद्धा चौकशी करेन की अशा प्रकारची जरी घेतली असेल तरी पण अशा प्रकारचे कृत्य पोलीस हे करू शकत नाही, महिलांबरोबर करू शकत नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचा नैतिक अधिकार नाही. हे केलेले कृत्य हे अतिशय वाईट आहे.
माझं घर इथे होतं, आपलं माझे घरपट्टी पण आहे जुन्यापासून आणि घर पण कधीपासून आम्ही एक म्हणजे कुटुंब माझं राहत होतं. बायकोने दोन पोरं असे आम्ही कुटुंब एकत्र राहत होतो. आणि ज्या वेळेस म्हणजे नोटीस आला त्यावेळेस मला नोटीस आली नाही म्हणून मी अर्ज केलेला होता प्रांतला दोन दोन वर्षापूर्वी, तर मला अजूनपर्यंत नोटीस नाही आला. आणि काल अचानक येऊन माझं घर तोडून टाकलं त्या लोकांनी, म्हणजे आम्हाला न कळता तोडून टाकलेलं आहे. ज्या- माझ्या घरात ते सर्व नु- वस्तू वगैरे कुठे नासधूस करून टाकलेलं आहे साहेब. सोबत पाडवी साहेब होते आणि हे तलाठी नार्वेकर सर होते. कलेक्टर ऑफिसला पण आम्ही अर्ज केलेला आहे आणि प्रांत ऑफिसला पण अर्ज केलेला, पण अर्जाचा अजिबात सर दाद दिलेली नाही त्या लोकांनी. इथं हे केलं तरी पण. आणि माझ्या घरात दोन वेळा माफ पण केलेलं त्या लोकांनी, मुलाखत ते माफ केलेले, पण नोटीस वगैरे काही देत नाही, मोबदला देतच नाही.
मोबदला आम्हाला काहीच घराचा भेटलेला नाही आणि त्यांनी आम्हाला नोटीस पण नाही दिलं, काही सांगितलं पण नाही ना. घरातून ना घ- बा- आत आम्हाला शिरून पण नाही देत ना. घराचे सगळं आमचं भांडी आणि टोप पातेलं सगळं हे अ, चुरभुका करून ना टेम्परमध्ये गाडीमध्ये घेऊन गेले आणि सगळं कौलं पत्र सगळं चुरभुका केला आमच्या घराचा. न माझे कागदपत्र, माझे कपडे, पोरांचे कपडे माझे सगळे हे करून टाकले. नाही इथे काहीच नाही असं करून त्यांनी टाकलं आमच्या घराचं. माझे घराचे तांदूळ होते ते पण, भाजीपाला होता ते सगळं त्यांनी हे करून टाकलं ना.
आम्हाला बेघर करून टाकलेलं आहे.
याआधी तुम्हाला सूचना पण दिली नव्हती का त्यांनी?
सूचना पण नाही दिली, काहीच नाही ते सांगितलं त्यांनी.
अजिबात नाही काय सांगितलं साहेब, म्हणजे हे
नोटीस पण नाही काही. घरातलं सामान सगळं काढून टाका, साहित्य का साहित्य घेऊन घा- जा तुम्ही असं पण नाही सांगितलं. आम्हाला आता शिरून पण नाही देत. अ, पोलीस हे करून टाकतात, बळजबरीने अ, धक्का मारून बाहेर काढतात आणि हे पण नाही आमचं ऐकत नाही, काय नाही ते.
आमचे मोबाईल आमचे मोबाईल पण त्याने साहेब हे घेऊन टाकले हे म्हणजे आणि रेसिट रेसिट मारून टाकले.
आम्ही मोबाईल पण त्यांनी रेकॉर्डिंग करून घेतो, फोटो काढून घेतो, ते डिलीट करून टाकतात. गेल्या वर्षापासून अ, सर आम्ही चकरा मारतच असतो त्या मॅडम, प्रत्यक्ष मॅडम जवळ आम्ही आणि विशेष सर आहेत ना, त्यांनी पण सांगितलं काय तुम्हाला जोपर्यंत घराचा मोबदला नाही भेटत तोपर्यंत लाईटीची पण सोय बंद केली, पाण्याची पण सोय बंद केली.
म्हणजे जवळजवळ दोन वर्ष तरी झाले
आणि मला इकडे पोरं दोन घेऊन मी राहत होती ना. माझा नवरा तर नाईटला कामाला जातो, डेला कामाला जातो, असा करत होता ना. मी एकटी राहत होती, मग दुसऱ्यांच्या घरात मी झोपायला जाते पोरांना घेऊन ना.
तुमच्या घरातल्या कोणाकोणाला अटक करण्यात आली?
माझ्या सासूला ना, दोन माझ्या नणंद आहेत त्यांना.
इकडे घरं किती लोकांची होती?
माझे सासऱ्याचे त्यांचे ओपन शेड ना ते सगळं होतं त्यांचं, संडास ना ते ना आमचं घर, आमची संडास ना असं आमचं होतं, ते आमचं होतंच, मोबदला आम्ही घेतलेला नाही होता ते तोपर्यंत.
मग त्यांचं घर होतं. आणि आमचं घर होतं, आमचं घर आणि आमचं संडास.
त्यांनी काल अचानक येऊन नाही तोडमोड करून टाकलं.